आज जर्सीचं अनावरण झालेलं आहे आणि आमदार यांच्या हस्ते झालेलं आहे, काय भावना आहे?
काही नाही, आज खरंच चांगला दिवस आहे. खरं तर मी मागाशी सांगितलं की टी पी एल ही संकल्पना ज्यावेळेस आमच्या मनात आली, पूर्वीचा काळ जर पाहिला आपण तर ताथवडे आणि पुनवळे ह्या ग्रुप ग्रामपंचायती एकत्र होत्या, परंतु कालांतराने ताथवडे ग्रामपंचायत सेपरेट झाली, पुनवळे ग्रामपंचायतीचा कारभार सेपरेट चालू लागला. आणि वाढत्या शहरीकरणापासून जर आपण पाहिलं तर दोन्ही गावांमध्ये वेगवेगळ्या सोसायटीज तयार होत आहेत, नवनवीन लोक राहायला येत आहेत, यांचे कुठं ना कुठं ऋणानुबंध एक व्हायला पाहिजे. आपण पूर्वीचा जर विचार केला तर गाववाले अशी एक पद्धत होती, गाववाले, आणि आता सर्रास आपण बघतो की अनेक लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी राहायला येतात. तर गाववाला आणि बाहेरचा हा कुठेही भेदभाव न राहता सर्वांनी एकजुटीने, एक मनाने, शांततेने, संयमेने या ठिकाणी राहावं, यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
टी पी एल हे नाव का दिलं आपण, काय भावना,
टी पी एलचा फुल फॉर्म होतो ताथवडे पुनवळे प्रीमियर लीग.
काय या मागचा उद्देश?
सर, या प्रीमियर लीगचं स्वरूप काय असणार आहे, बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे आणि किती खेळाडूंचा सहभाग आहे?
बक्षिसाचं स्वरूप बक्षिसाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर पुरुष पुरुष संघासाठी आणि स्त्रिया संघासाठी, म्हणजे लेडीज टीमसाठी आणि जेंट्स टीमसाठी सेपरेट सेपरेट बक्षीस ठेवलेले आहेत. पुरुष संघासाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सेकंड पारितोषिक ठेवलेलं आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि थर्ड पारितोषिक ठेवलेलं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. तसेच महिलांसाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय पारितोषिक ठेवलेलं आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस आणि महिलांसाठी चौथं बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे बावीस हजार दोनशे बावीस रुपये. सामन्याच्या लास्टला प्रत्येक प्रत्येक सामने प्रत्येक सामन्यानंतर ज्यावेळेस फायनलचं वेळ येईल, फायनलला आम्ही best of the bowler, best of the fielder, best of the batsman आणि best of man of the match हे सर्व पारितोषिक आम्ही ठेवलेले आहेत.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न असेल राजकीय स्वरूपाचा. आज या उपक्रमातून तुम्हाला तुमच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिरवा कंदील दाखवला, काय भावना आहेत, काय वाटतं?
हा सर्वश्री निर्णय हा पक्षश्रेष्ठींकडे जातो. सचिन भोयर हे आमचे नेते आहेत आणि जर त्यांच्या मनात असेल आणि त्यांच्या इच्छा असेल तर त्यांनी बोललेलं निश्चितच कार्य पूर्ण होईल.